मी यश मंदाडे, ज्युनियर इंजिनियर आहे पी डब्ल्यू डी मध्ये. तर आपलं झिरो ते सात जे काम आहे ते मंजूर झालं होतं.
हम्म.
त्यामध्ये आपलं झिरो ते पाच हे कामाचं वर्क ऑर्डर वगैरे सगळी झालेली आहे.
हम्म.
तर त्यामध्ये तीन किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे आपलं. दोन किलोमीटरचं एम पी एम कम्प्लीट आहे, फक्त कार्पेट आणि सिलकोट राहिले.
हम्म.
त्यासाठी वालतूरच्या तिथे आपण माल वगैरे आणून टाकलेला आहे कॉन्ट्रॅक्टरनी. काल मशीन पण येऊन गेली आहे. तर आता पाचपर्यंत तरी ते लवकर कंप्लीट करतीलच. आज नाही तर उद्या ते चालू करणारच आहेत. माल आता त्यांनी माल आणून टाकलाय तर ते नुकसान तर नाही करतील स्वतःचं. माल टाकला म्हणजे ते काम चालू करणारच आहेत ना.
एक मिनिट, एक मिनिट. ए भाऊ,
नाही नाही नाही
भाऊ, थोडं बोलू का मी? अरे ए, थांबा. दादा दादा
तुमच्यापैकी कोण बोलणार आहे ठरवून घ्या बघा.
हा, बस बस बस. एक एक शब्द कोणी बोलू नका. हा, बोला सर.
दादा, तुम्हाला pusad मध्ये येऊन किती वर्ष झाले?
मला आता मी मार्च मधली जॉईनिंग आहे माझी.
या मार्च मधली.
मार्च.
रस्त्याचं सँक्शन कधीच आहे?
अं, त्याला झाले एक दोन वर्ष झाले.
एकवीसचं सँक्शन आहे, एकवीसचं.
हो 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 पंचवीस लागला.
चोवीस संपला, पंचवीस लागला. सात किलोमीटर बनवायसाठी पाच वर्ष लागतात का?
नाही लागत नाही.
मग
अबे.
हो, बरोबर बोलेल ना? हा.
हो, बरोबर आहे.
सात किलोमीटर बनवायसाठी पाच वर्ष लागतात का?
नाही लागत नाही ते मान्य आहे मला, पण आपलं कसं आहे पाच.
मग प्रत्येक आता जे एस्टिमेट बनते, मी थोडं कायदेशीर बोलतो साहेब, एस्टिमेट बनते, रस्ता बनवण्यासाठी एक कालावधी दिला जातो, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यानंतर पण दोष निवारण करण्यासाठी वेळ दिला जातो, बरोबर आहे?
हो.
रस्ता बनण्याचा कालावधी कधीच संपला.
नाही
मग तुम्ही जे सदर कन्स्ट्रक्शन धारक आहे त्यांच्यावर काय कारवाई केली? डॉक्युमेंट आहे आम्हाला,
नाही ते कालावधी संपला आहे, त्यानंतर त्यांनी मुदतवाढ प्रस्ताव पण घेतलेला आहे.
दाखवा डॉक्युमेंट, दाखवा ना, दाखवा.
अं, तुम्हाला दाखवतो मी आता. स- सध्या सध्या आणले सध्या सध्या आणलेलं नाही आहे.
पब्लिक मध्ये दाखवा लागेल तुम्हाला.
कशाला आले साहेब तुम्ही मग? अर्धवट डॉक्युमेंट घेऊन काय आले?
आमच्या भावनाशी खेळायला आले का सर?
हम्म.
नाही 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 सर, आपलं नाव काय म्हटलं दादा?
हो, अशी मी जी एस खान, जी एस खान जांबादार.
अच्छा अच्छा.
वो लेके बताओ उसको तेईस तारीख को चालू करने वाले.
नाही नाही, त्यांच्या पावत्या ना, त्यांच्या पावत्या ना पहिले.
नाही नाही नाही.
हा,
अशोक भाऊ सोबत माझं आधी बोलणं झालं, आपली
नाही नाही,
अहो
भेट झालेली आहे.
बसा ना काका.
अशोक भाऊ, अशोक भाऊ यांचं झालं,
नाही नाही नाही.
मला फक्त साहेब, तुम्ही तुम्ही विभागाचे एक कर्मचारी आहे,
झालं. जनतेला त्रास आहे त्याचं काय करायचं?
हो.
मुख्य कर्मचारी असले करते.
इथं मूळ इथं आहे ना झळके साहेब पाहिजे आणि त्यांच्यानंतर मग प्रिया पुजारी मॅडम पाहिजे. मान्य करता ना तुम्ही? तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व इथं करायसाठी आले, आम्ही तुमचा सन्मान करतो, पण तुम्ही अर्धवट आले, तुम्हाला या घटनेची पूर्ण माहिती नाही. या रस्त्यावर किती जण मेले, किती जणांचे हातपाय मोडले, किती जणांचे डोके फुटले हे तुम्हाला माहित नाही. मुळात तुम्ही इथं नवीन आहे.
हम्म.
आणि pusadचा जे विभागाचा कारभार कसा चालतो हे पण तुम्हाला माहित नाही. साहेब, आमची विनंती आहे, विभाग प्रमुख जर आले डॉक्युमेंट घेऊन तर तुम्हालाही जनता सहकार्य करेल.
नाही, आपलं पाच पाच किलोमीटर पर्यंत तर हां.
साहेब, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या ना. विभाग प्रश्न यांचा आहे बरं.
हो.
सात किलोमीटर बनण्यासाठी पाच वर्ष लागतात का?
नाही, हे लागत नाही तुम्हाला.
मग तुम्ही ज्याप्रमाणे मी प्रश्न केला, प्रत्येकाला एक कालावधी दिला जातो रस्ते बनवायसाठी, त्याच्यानंतर तुम्ही कारवाई केली काऊन नाही? पहिला प्रश्न. तुम्ही म्हटलं त्यांनी मुदत वाढ मागितली, डॉक्युमेंट द्या.
नाही, देतो मी.
तुम्ही परवानगी दिली का? त्याचे डॉक्युमेंट द्या. काम का सुरू नाही केलं त्याची पण परवानगी द्या. त्यांनी तुम्हाला कारण दाखवा नोटीस दिली, त्याची पण डॉक्युमेंट द्या. मग तुम्ही आतापर्यंत इथं झोपेत होते का ते आम्हाला सांगा.
नाही, मुदतवाढचे वगैरे आहेत डॉक्युमेंट्स आमच्याकडे, मी सध्या आणले नाही आहे.
दाखवा ना साहेब डॉक्युमेंट. हे आमचे हे आमचे डॉक्युमेंट, आमचे हे आमचे हे आमच्या परवानगी, हे आम्ही जे अर्ज केलेले आहे.
हे अर्ज आलेले आहेत आमच्यापर्यंत, अर्ज आलेले.
हा, मग काय केलं तुम्ही? काय केलं?
आता सर- सर्वात पहिला अर्ज त्यांचा बारा तारखेला काहीतरी आला की अ, काम चालू करा, आम्ही नाही तर पंधरा तारखेला रस्ता रोको आंदोलन करू.
बरं बरं,
त्यावर आम्ही त्यांना पुढच्या दिवशीच की काय आम्ही पत्रामार्फत उत्तर दिलं, ते
कळवलं.
तेवीस तारीख.
लग्न लग्ना लग्न ठेकेदाराच्या घरचं लग्न आहे, लग्नानंतर आम्ही काम चालू करू.
भेट भेट पण भेट पण झालेली आहे. हो हो बरोबर. ते ते नाही, आता हे बघा, तेवीस तारखेला काम चालू करू असं आम्ही तुम्हाला म्हटलं होतं.
साहेब, काम तर दिसाय ना आम्हाला. म्हटलं
असं आम्हाला त्या कंपनीमार्फत, त्या कन्स्ट्रक्शन धार धारकामार्फत आम्हाला कळवण्यात आलं की वीस तारखेला बा आमचा असा असा प्रोग्राम आहे, आम्ही लग हे झालं की तेवीसला लगेच चालू करू.
कन्स्ट्रक्शन धारकामार्फत कळवलं. हम्म. हम्म.
तर तर आता तेवीसला ते हो
सव्वीस आहे ना सर?
हम्म.
तेवीसला तेवीसला लगेच चालू झालं नाही, त्यामुळे आम्ही त्या अ,
साहेब, तुम्ही शोकॉज नोटीस करा ना त्यांना. मग तुमचे पॉवर आहे ना ते.
नाही, आम्ही काढले तसं नाही, आम्ही तसं पत्र दिले त्यांना, आम्ही त्यांना बोललोय.
बरं, एक सर माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही ठेकेदार मार्फत चालता की तुमचं प्रशासनाचा अधिकार आहे?
लायसन जप्त करा. आम- नाही, आम्ही प्रशासनामार्फतच चालतो.
मग हे कसं म्हणाले सर तुम्ही? चार वर्ष होऊन राहिले रोडला, ठेकेदारच्या इशाऱ्यावर चालायले का तुम्ही?
नाही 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 तसं नाही आहे तसं.
मग चार वर्ष झाले ना सर, चार वर्ष झाले ना, तब्बल पूर्ण तारीख आहे ना माझ्याकडे सर्व. रोडवरचे पोस्टर ते बॅनर कुठे? दहा अकरा दहा दोन हजार एकवीस ला रोडची उद्घाटन इंद्रनील भाऊचे हस्ते सचिन मार्बल जवळ झालं. ते बोर्ड कुठे आहे सर? चार वर्ष झाले ना सर. तुम्ही ठेकेदार आज आज आता म्हणाल तुम्ही क्या आठ दिवसाचा वेळ देतो, नंतर म्हणसाल अजून ठेकेदार म्हणायला भाऊ की वीस दिवसाचा वेळ देतो, तुम्ही त्याच्या इशाऱ्यावर चालणार का?
नाही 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 तसं इशाऱ्यावर कोणाचं चालत नाही प्रशासन.
मग हे सर तुमचं आज प्रशासन आहे सर, तुम्ही तुमचं तुम्हाला अधिकार आहे, ठेकेदाराचा अधिकार नाही. हा ठेकेदाराला फक्त काम करायचा अधिकार आहे सर.
हो हो.
तुम्हाला तुम्ही त्याला सांगा की रोड करून द्या म्हणून, तुम्ही त्याच्या इशाऱ्यावर कसं चालायले?
बरोबर बरोबर,
नाही.
वीस तारीख गेली होती वा, वीस
शंभर टक्के बरोबर.
हो हो.
हा, हे कसं
तारखेला का चालू केलं?
नाही
हे बरोबर आहे.
म्हणजे ते मोठं आहे म्हणून तुम्ही त्याच्या इशाऱ्यावर चालेल का?
नाही नाही तसं नाही, मोठं छोट्याची गोष्टच नाही आहे इथे.
मग नाही, मग हे सर चार वर्ष झाले ना सर, आमचे इथं लोक राहिले ना हो सर, आमची काळजी आहे की नाही तुम्हाला?
आहे आता मला
मग
डिलिव्हरी आहे या रोडवर टाइम
नाही आता
चार अहो कमीत कमी एवढे घटना घडलेल्या आहे, याचे सर्व पुरावे.
लागते म्हणून.
आता हे कसं आम्ही तुम्हाला सांगू, याचा गुन्हा दाखल करता का ठेकेदाराला?
कुछ भी नहीं करना, कंप्लेंट कर देने की ठेकेदार के नाम पे.
आम्ही एक मिनिट, आम्ही सांगतो, तुम्ही ठेकेदारावर गुन्हा दाखल करता का मग?
आता गुन्हा दाखल करायचा वगैरे ते पीडब्ल्यूडीचा अधिकार नाही त्यांचा.
मग हे लोक मेले त्याचं काय?
आम्ही करू शकतो.
तुम्ही एक तर पुरावे नाही आणले.
साहेब तुम्ही साहेब तुम्ही विभागाचं प्रतिनिधित्व करायला इथं आणि तुम्ही म्हणाले की बा विभागाचं काम आहे.
गुन्हा दाखल करणं आता आम्ही कसं करणार आहे गुन्हा दाखल?
नाही,
नाही तर तुम्ही आता सांगितलं
आम्ही आम्ही
तुम्ही तुम्ही तुम्ही
ठेकेदाराच्या मार्फत.
काम
इथं तुम्ही इथं कोणाच्या आदेशाने आले? माननीय झळके साहेब. म्हणजे तुम्ही विभागाचं इथं प्रतिनिधित्व करायले आणि तुम्ही म्हणाले की विभाग पाहिजे, मग तुम्ही कशाला आले इथं?
हो हो विभाग पाहिलं असं नाही म्हणत तुम्ही.
हा,
तुमच्या म्हणणं कसं आहे, गुन्हा दाखल करा. आता गुन गुन्हा आता आम्ही एक शोकांतिक नोटीस जारी करेल त्यांच्या.
शंभर टक्के तुमचं काम आहे ते.
आता हे बघा, नाही केलेले आहे आम्ही.
आतापर्यंत का नाही केली?
आता ते हे बघा, ते तेवीस तारखेला त्यांनी हे नाही केलं आपल्याला.
दाखवा आम्हाला. ते नाही, त्याच्या पहिलेच्या साहेब, त्याच्या पहिलेच्या दाखवा
ते- त्याच्या आधीच्या मी दाखवतो, सध्या आणल्या नाही आहेत.
साहेब. मग माफ करा, माफ करा,
आम्ही तुमचं एकही म्हणणं ऐकून घेणार नाही.
माफ करा साहेब.
तुम्ही
साहेब आ- आमची विनंती आहे झळके साहेबाला बोलवा इथं.
त्यांना बोलवा, त्यांना बोलवा.
झळके साहेबाला बोलवा.
आम्ही सर तुमचं सहकार्य पाहिजे. आमचं प्र- हे जे प्रतिनिधित्व करत आहे ते आम्हाला मान्य नाही. ते आम्हाला उडवा उडवीची उत्तरे पाहिजे नाही. तुमचं सहकार्य आम्हाला आवश्यक आहे.
इकडे इकडं
जोपर्यंत साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही
साहेब ते ऐकून घ्या पहिले. साहेब जे आहेत प्रतिनिधी आहे पीडब्ल्यूडी चे, त्यांनी ते पत्र आणलेलं आहे, तुम्हाला देण्यासाठी आणलेलं आहे की बुवा हे पत्र आम्ही असं असं काम करणार आहे, तिथं तुम्ही पहा तुमचं समाधान काय होते. तर फक्त विषय असा आहे की ते तुम्ही म्हणता ते बा- आधीच्या ऑर्डर दाखवा किंवा हे दाखवा, हे हे काही आपल्या ह्याच्यात आजच्या ह्याच्यात नव्हतं नियोजन. तुम्हाला जर वाटत असेल की ते मागीच्या ऑर्डर काय कारवाई झाली काय नाही, तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन पाहू शकता. किंवा
साहेब मग मोर्चा करण्यासाठी इथं ते काय घेंद्रीच नाही ना साहेब. मग मग आम्ही इथं बसायलो म्हणजे आम्ही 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 रिकाम तिकडे आहोत साहेब. मग आम्ही इथं
असेच आश्वासन देणार आम्हाला पुढे येऊन अजून असे लेटर देणार.
हा, मग
साहेब बा- बांडे साहेब.
माझी गोष्ट आहे का?
हा.
माझी गोष्ट पूर्ण ऐका. तुम्ही आता काय केलं आहे, काय केलेलं आहे?
रास्ता रोको.
रस्ता जाम केलेला आहे.
हा
रस्ता जाम हा संवैधानिक मार्गात बसते का, लोकशाही मार्गात बसते का सांगा. बस बस- नाही बस, माझी गोष्ट पूर्ण ऐकतो.
सर.
बसते का? माझी गोष्ट नाही ऐकतो तुम्ही. हा ऐकते का?
ऐकू द्यायचं, ऐकून घ्या पहिले.
आता ते महिला महाविद्यालयाच्या मुली होते, त्यांचे पेपर होते, त्यांना आम्हाला स्पेशल गाडी करून द्यायला लागली आणि त्यांना आम्हाला पेपरसाठी पाठवावं लागलं.
नाही सर, सर आमच्या ऑटोवाल्याने सहकार्य केले त्यांना.
तुम्हाला अटक
मला सांगा एक
आम्ही म्हणलं जाऊ द्या.
हे बा, मी दहा जणांसोबत बोलणार आहे का?
एक
तुम्ही शंभर लोक जर बोलत बसले, हा तुमचा तुमचा जो
बोला सर.
तू काय बोलला होता? हो ना, मग आता मग आम्ही सहकार्य केलं का नाही?
मुली आम
तुम्ही आले का तिथून उठून? नाही आले ना. हो ना, मग ते सांगू राहिलो तुम्हाला.
ते सहकार्याबद्दल प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला काही.
हा मग आता तुम्ही हे पहा, तुम्हाला मार्ग काढायचा असेल हो ना, मग तेच सांगू राहिलो.
तुमचं सहकार्य भरपूर आहे. आमचा प्रॉब्लेम आहे पीडब्ल्यू.
बरं तुम्ही ते साहेब कुठे गेले?
ते ऐका माझं,
कोण ते कोणी बोललं का?
आता त्यांनी ते पत्र आणले पत्र आणलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पत्र आम्ही देतो आणि दोन ते तीन दिवसात मशीन वगैरे आलेलं आहे, काम चालू होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये एक असा पर्याय काढता येईल की त्यांचं पत्र तुम्ही घेणे आणि जर काम चालू नाही झालं दोन तीन दिवसात तुम्हाला आंदोलनाचा मार्ग मोकळा आहे.
अंग्रेजच्या काळातली मशीन दिसाई.
आंदोलन किती राहील हा?
पिन काढून टाका, पिन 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 काढा, काढा पिन.
योगी पूर्ण मशीन सगळे घर पाडू शकते, तर आपला बी मुख्यमंत्री पाडू शकते ना पूल बी. मग काय म्हणा पाडू शकते.
ते सांगत आहे ना, हे लेखी देऊ राहिले तुम्हाला.
आहे की नाही शेट्टी?
काम झाल्याशिवाय उठायचंच नाही म्हणतो.
सव्वीस तारीख आहे आजची सर.